नमस्कार मंडळी, आपण bharat देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांच्या आईबद्दल आज जाणून घेत आहोत. ऐकूया संघर्षमय मायलेकराची कहाणी. आईने सांगितलेल्या एका गोष्टीने नरेंद्र मोदींचं संपूर्ण आयुष्य बदललं. आई हे जगातलं खूप सुंदर नातं आहे. आई ही आपल्या मुलाच्या जीवनाला आकार देण्याचं, मुलाला घडवण्याचं काम करते. आज आपण अशाच मायलेकाविषयी जाणून घेत आहोत ज्यांचं प्रेम वयानुसार आणखी वाढताना सर्वांनी बघितलं. आज आपण पंतप्रधान Narendra Modi आणि त्यांच्या आई हिराबेन यांच्या अनोख्या आणि खास नात्याविषयी जाणून घेत आहोत. मागील वर्षी डिसेंबरमध्ये Narendra Modi यांच्या आईचं वृद्धापकाळ आणि प्रदीर्घ आजाराने निधन झालं. तरीसुद्धा इतक्या वर्षामध्ये त्यांचं आईविषयी प्रेम अख्ख्या जगाने पाहिलं. पंतप्रधान Narendra Modi हे नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणावरून चर्चेत असतात. त्यापैकी एक गोष्ट होती त्यांचे आणि त्यांच्या आईचं नातं. कितीही बिझी असले तरी Narendra Modi आपल्या आईला वेळ द्यायचे, त्यांच्यासोबत गप्पा मारायचे, त्यांच्यासोबत जेवणाचा आस्वाद घ्यायचे. मोदींनी अनेकदा आपल्या मुलाखतीतून, भाषणातून त्यांच्या आयुष्यातील आईचं महत्त्व वेळोवेळी सांगितलेलं आहे. मोदींनी आपल्या एका ब्लॉगमध्ये लिहिताना सांगितलं होतं की आईने सांगितलेल्या एका गोष्टीमुळे माझं संपूर्ण आयुष्य बदललं. तिने सांगितलं होतं की काम नेहमी बुद्धीने आणि जीवन नेहमी शुद्धीने जगायचं. या गोष्टीचा त्यांच्या जीवनावर खोलवर परिणाम झाला, असं मोदी यांनी ब्लॉगमध्ये सांगितलं आहे. मोदींनी त्याच ब्लॉगमध्ये त्यांच्या आईविषयी, तिच्या संघर्षाविषयी सांगितलंय. मोदी सांगतात की माझी आई जितकी साधी दिसते तितकीच असामान्य आहे. तिने तिच्या आयुष्यात बरीच कष्ट केले आणि संघर्ष बघितला. लहानपणी तिने तिची आई गमावली. ती आईविना पोरकी होती. पुढे घर आणि आम्ही भावंडांचा खर्च भागवण्यासाठी ती इतरांच्या घरात धुनी भांडीसुद्धा करायची. तिने खूप कष्टमय जीवन जगलेलं आहे. Narendra Modi यांना त्यांच्या आईविषयी नितांत आदर आहे. आईने जगलेला संघर्ष त्यांनी खूप जवळून बघितला. त्यामुळे आई हयात असताना त्यांनी आईची खूप सेवा केली. वेळ काढून त्या आईला भेटायचे, तिच्यासोबत वेळ घालवायचे, गप्पा मारायचे. मुळात Narendra Modi हे त्यांच्या आईच्या कष्टाचं आणि संघर्षाचं फळ आहे. आपला मुलगा कधीतरी देशाचा पंतप्रधान होणार हा विचारही कधी त्यांच्या आईने केला नसेल. पण आईने दिलेला कानमंत्र असो की आयुष्य जगताना तिने केलेला संघर्ष असो, हाच नरेंद्र मोदींना क्षणोक्षणी प्रेरित करत असावा. हिराबेन यांचा जन्म 18 जून 1923 रोजी झालेला होता, तर मृत्यूची तारीख 30 डिसेंबर 2022. हिराबेन यांनी वयाची शंभरी ओलांडली होती. त्यांच्या 100व्या वाढदिवसानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या आईची भेट घेतली होती. gujrat vidhansabha निवडणुकीच्या अंतिम टप्प्यातील प्रचारानिमित्त मोदी gujrat मध्ये होते तेव्हा त्यांची आई त्यांना भेटली. हिराबेन मोदी यांचा जीवनप्रवास संघर्षमय राहिला आहे. घरची परिस्थिती हालाखीची असल्यामुळे त्यांना शिक्षण घेता आलं नव्हतं. मात्र आपली मुलं ही शिक्षित व्हावीत यासाठी त्यांनी अनेक कष्ट सहन करत त्यांना मोठं केलं.
मोदी यांच्या मातोश्री हिराबेन या मोदी यांचे लहान बंधू पंकज मोदी यांच्यासोबत गांधीनगर येथे रायसन या गावी राहत होत्या. अतिशय शिस्तबद्ध जीवन त्या जगत होत्या. हिराबेन यांचा जन्म पालनपूरमध्ये झाला. त्यांचं लग्न जेव्हा झालं तेव्हा त्या अवघ्या 15-16 वर्षांच्या होत्या. लग्नानंतर त्या वडनगरला येथे राहण्यास आल्या. आपली मुलं चांगली शिकावी ही त्यांची इच्छा असल्यामुळे त्यांनी अनेक खस्ता खात मुलांना शिकवलं. शाळेची फी देण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसल्याने त्यांनी इतरांकडे घरकाम केलं. एवढंच नाही तर त्यांनी सूतकताईचं काम देखील केलं. पण इतर कोणाकडून मुलांच्या शिक्षणासाठी पैसे घेतले नाहीत. स्वतःच्या हिमतीवर त्यांनी मुलांना मोठं केलं. हिराबेन यांना सर्व प्रकारचे घरगुती उपचार माहीत होते. अनेक महिला हिराबेन यांना त्यांच्या समस्या सांगायच्या. हिराबेन अशिक्षित नक्कीच होत्या, पण गावात त्यांना डॉक्टर म्हणायचे. त्या घरगुती उपचार करून अनेकांना आजारमुक्त करायच्या, अशी माहिती मोदी यांचे भाऊ प्रल्हाद मोदी यांनी एका मुलाखतीत दिली होती. हिराबेन सकाळी लवकर उठत. पहाटे 4 वाजता त्या काम सुरू करायच्या. यानंतर त्या सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळा विहिरीतून पाणी भरायच्या. तब्येतीची त्या विशेष काळजी घ्यायच्या. बाहेरचं खाण्यापेक्षा त्या घरी स्वतः जेवण बनवून आहार घ्यायच्या. त्यांना आईस्क्रीम खूप आवडायचं. यासाठी तिने कधीच नकार दिला नाही. त्या नेहमी कामात व्यस्त राहायच्या, असं देखील मोदी यांनी मुलाखतीत सांगितलं. हिराबेन मोदी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.